सिन्नरकरांना संजीवनी ठरणारी नगर परिषदेची कडवा पाणी पुरवठा योजना ही घाईघाईत पूर्ण करून कागदोपत्री ती योजना 90% पूर्ण झाल्याचा अहवाल संबंधित ठेकेदाराने सादर केला असून ती योजना सिन्नर नगर परिषदेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू असून ती योजना जोपर्यंत 7 दिवस सलग व सुरळीत होत नाही तोपर्यंत सदरील योजना हस्तांतरित करू नये, यासाठी विरोधी गटातील सर्व नगरसेवकांनी मुख्याधिकारी व नगराध्यक्ष यांच्याशी चर्चा करत निवेदन दिले आहे. राजकारणापलीकडे जाऊन सिन्नरकरांच्या जिव्हाळ्याच्या या प्रश्नाकडे सत्ताधारी व विरोधकांनी एकत्र येत निविदेप्रमाणे सर्व अटीशर्ती अधीन राहून संबंधित ठेकेदाराकडून काम झाले की नाही याची चौकशी करावी, अन्यथा ठेकेदारास कुठलेही बिल अदा करू नये. तसेच संबंधित ठेकेदारांनी बरेचसे काम हे निकृष्ट दर्जाचे केले असून ही योजना सलग 7 दिवस देखील चालू शकणार नाही, असे यावेळी झालेल्या बैठकीत सर्व विरोधी नगरसेवकांनी सांगितले. ही योजना जर थोडा वेळ जरी सुरू केली तरी देखील असंख्य ठिकाणी पाईपलाईन फुटत असून सिन्नरकरांना पाणी मिळण्याऐवजी ते पाणी फुटलेल्या पाईपातून वाया जात आहे. याची दुरुस्ती देखील संबंधित ठेकेदार करीत नसून जनतेच्या सेवेसाठी हस्तांतरित करण्याआधीच त्यांच्या दुरुस्तीला सिन्नर नगर परिषद अतिरिक्त खर्चाचा भार उचलत आहे. त्यामुळे तत्काळ सर्व नगरसेवकांनी केवळ पाणी पुरवठा योजनेवर बैठक बोलवावी असे निवेदन यावेळी देण्यात आले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ते टँक तसेच पडलेले आहे, BSNL चे टँक तसेच पडलेले आहे. तुमचे डेली वेजेस, एवढी मोठी 100 कोटीची योजना, डेली वेजेसचे लोक, एक माणूस तिथं जॅकवेलला आहे, तो फक्त बटन चालू करतो, पाणी इकडं पडतं. डेली वेजेसचा मुलगा काही त्याला आलमची माहिती नाही, काही नाही, काही नाही, फक्त पाणी रॉ वॉटर येतंय. गावात साथी वाढलेले आहे, पाण्याची प्रोसेस नीट होत नाहीये. तुमचा TDS म्हणा, तुमचं जे काही असेल PPM म्हणा, जे काही आहे, कुठे चेक होतं, काय होतं रोजच्या रोज, हे आपण कुठं बघतोय का? वर्क ऑर्डर दिली ती योजना संपेपर्यंत सल्लागार म्हणून राहायचं, त्याचं बिल चेक करायचं, त्याने काम केलेलं आहे का नाही ते तुम्हाला बघायचं. जर त्याने मार्चच्या पूर्वीपासून, जानेवारीपासून DRA ही कन्सल्टंट असताना, PMC असताना तुम्हाला पत्र देत होती की आम्ही हे काम सोडणार आहे, आम्ही याच्यानंतर आम्ही करणार नाही, तुम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायला पाहिजे होती. त्यांनी काम सोडून गेले, ही प्रशासकीय बाब आहे. ते काम सोडून गेले, तुमच्या भरोश्यावर, सीओच्या भरोश्यावर आलं, कसं काय पूर्ण होणार आहे ती योजना? त्यांनी काय केलं आपल्याला काय माहिती आहे? आम्हाला वर्तमानपत्रातून कळतं की माननीय अध्यक्ष तिथे गेले, अध्यक्षांनी ते पंप चालू केला, चांगली गोष्ट आहे, पाणी पुरवठ्याचं काम आहे, त्यांनी चांगलं आहे, त्यांच्या शुभ हस्ते केलं, पंप चालू झाला. आता किती पाणी पडलं, त्याच्या टेक्निकल वॉशआउट केला नाही केला, ऍज पर ज्या निविदेच्या अटी शर्ती आहे त्याप्रमाणे ते काम ट्रायल म्हणून झालं का? अध्यक्ष साहेबांना काय माहिती ते? तुम्ही मला पुढे फोटो दिसला नाही, मी चौकशी केली तर टेक्निकल कोणीच नव्हतं.
तर त्या दृष्टीने तुम्ही तुमच्या लेवलला सीओ साहेबांच्या परवानगीने त्यांना पत्र द्यायला पाहिजे की असं असं ही तुम्ही जरी म्हणताय योजना ताब्यात घ्या, अपूर्ण आहे. आता तुमचं कळलं की लो फ्लक्च्युएशन आहे तिथं, म्हणजे लो फ्लक्च्युएशन आहे सर, इतके पैसे खर्च करतो केले आपण या नगरपालिकेसाठी, 5 लाख रुपये लागतील, 2 लाख लागतील, जनरेटर लावा 24 तास, 18 तास, 72 तास, 8 दिवस येणार आपलं जनरेटर लावून येणार फुल स्विंग मध्ये ना लाईन चालवा, तासाला 9 लाख लिटर पाणी दोन्ही पंपावाटे पडलं पाहिजे ऍज पर आपण जे हायड्रोलिक टेस्ट आणि याप्रमाणे केले. जर 9 लाख लिटर पाणी जर एक आठवडा पडतंय, आता त्याची काय चेक करायची? आपलं नशीब नंतरच किती योजना काय झाली काय नाही. एकदा हायड्रोलिक टेस्ट घेताना त्या DRA ची चूक आहे की त्यांनी पुढचे जे बिल होते आरे बिल, हे आरे बिल पुढे सबमिटच व्हायला पाहिजे नव्हते. जर 28 किलोमीटर तुमची ग्रॅव्हिटीने पाणी येतं त्याची बी तुम्ही हे केली नाही, जॅकवेल पासून WTP पर्यंत पाणी येतं त्याची पण हायड्रोलिक टेस्ट झाली नाही. त्याच पाण्यात काय हायड्रोलिक टेस्ट होणार आहे, काय प्रेशर दिलं, किती ठिकाणी वाले, काय त्याचा हे आहे का काही? आता हे मागचं उनी दुनी काढण्यापेक्षा ही योजना आमच्या सिन्नरच्या महिलांच्या आमच्या दृष्टीने, आमच्या कुटुंबाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची. ही योजना बनवताना 2045 सालाच्या हिशोब करून त्यावेळेच्या लोकसंख्येला अनुसरून ही योजना बनवली, तरीही पाणी कमी पडणार नाही. 24 hour by 24/7 ची योजना आहे. आता तुम्ही एक दिवस आड, 2 दिवस आड पाणी द्या, सर रिअली सांगतो, कोणी तक्रार करत नाही आणि कोणाचंच ऐकलं जात नाही, कोण ऐकत नाही त्याचा मुद्दा आपल्याला महत्वाचा नाही, योजना हा मुद्दा महत्वाचा आहे. म्हणून आमची तुम्हाला एकदम रीतसर हात जोडून विनंती की सगळ्या बाबतीत मी तुमच्या उपसचिवांशी बोललो आहे, त्यांनी मला फोनवर सांगितलं, ते काय साधे अधिकारी नाहीये, आमचं काम आहे की ठेकेदाराची तक्रार आलेली आहे त्या अनुसरून आम्ही पत्र दिले, परंतु तुमच्या स्तरावर सदस्य प्रशासकीय एकत्र येऊन तुम्ही त्या स्तरावर त्याच्या काय कमकुवत बाजू आहे, त्याने कसा शर्तीचा भंग केलाय काय, अहो स्काडाचं काम त्याने अजून पूर्ण केलं नाही. तुम्ही याला ऍडव्हान्स दिला 75% जे लागलं ते सगळं दिलं, हे सर्व करत असताना तुम्ही याला पैसे कसं काय देऊ शकता? तुम्ही त्या याचा विषय घेतलाय त्या सचिवांनी पण की तो जो ऑक्टोबरमध्ये ज्या कोरोना काळात ज्या ठेकेदारांची बिले अदा करणे बाकी आहे, देय बिल, आपल्याकडे देय बिलच नाही, आरे बिलच नाहीये. सेकंड थिंग, अनामत मधून त्यांनी सांगितलं 50% द्यावी, ते पण मी पूर्ण वाचलंय, त्याचा अभ्यास केला. परंतु 15 मार्च 2020च्या पूर्वी 500 लक्ष म्हणजे 5 कोटीपेक्षा जास्त रकमेच्या निविदे ज्यांना मंजूर करण्यात आली आहे त्यांचा जर शर्त बंद झाला असेल तर त्यांना याबाबत ते लागू होत नाही. तुम्ही असं स्पष्ट पत्र लिहून टाका, ठराव करा, संपला विषय. त्या 2 वर्षाची मुदत होती, त्या 2 वर्षानंतर आपण त्याला 5 वेळा 6 वेळा मुदतवाढ दिली, हरकत नाही. आता हे जे 23 जूनचं पत्र आलेलं आहे त्या 23 जूनच्या पत्राच्या अनुसरून मी तुमच्या अशा निदर्शनास आणून देतो की जो जुलैमध्ये 29 जुलै का 12 जुलै, त्यानंतर ऑक्टोबरमध्ये, त्यानंतर पुन्हा 1 डिसेंबरमध्ये मी संदर्भ त्याच्यात लिहिलेले पत्राचे परिपत्रक जे निघालं होतं शासनाचं की कोरोना काळात अनामत रक्कम वगैरे वगैरे ही सगळी देण्यात यावी 50%. त्याच्यात वित्त विभागाने काही परिपत्रक काढलं, ते परिपत्रक माझ्याकडे आहे. काय त्याप्रमाणे सुधारणा म्हणून तो ती मागणी करतोय. 15 दिवस हे लावा जनरेटर, 15 दिवस निरंतर ट्रायल घ्या फुल स्पीड मध्ये, टाक्या किती मिनिटात भरतात, काय त्या पद्धतीने हायड्रोलिक मॉडेलिंग केलेलं आहे का नाही, त्याचं स्काडाचं काम अजून झालेलं नाही.
रेग्युलर अजिबात नाही. तिथं काही प्रॉब्लेम येतो, काय येतो आपल्याला?
त्याच्या जे त्याला 26 ऑगस्ट 2014 जे आपण वर्क ऑर्डर दिली त्यात इन्क्लुडेड काम येते. तुम्ही कसं काय त्याला 1% म्हणता येईल? तुम्हाला 99% काम झालंय असं मला कळलंय. अहो त्याचे अनेक कामं बाकी ना, त्यामुळे ते काम त्याने पूर्ण केलेलं नाहीये.
12 सर्दी जायला प्रॉब्लेम.
आमची अशी विनंती करायला आलोय आम्ही या सर्व सदस्याच्या वतीने आणि आमच्या सिन्नरच्या नागरिकांच्या वतीने की ती योजना खूप महत्वपूर्ण योजना आहे. तुमच्या आमच्या हेव्या दाव्यात वादात अटकवू नका, तिचं रितसर हस्तांतर करून घ्या. कॉमन होतं, तो माणूस आहे बघा, तो आपला नातेवाईक नाही, आपल्या गावचा नाही, आपला काही संबंध नाही, तुम्ही आम्ही आपले.
योजना आणि गाव
त्यामुळं माझं तुम्हाला या सदस्याच्या वतीने विनंती आहे, त्याला 30 जूनची मुदत देऊ.
आम्ही दर महिन्याला तुम्हाला तेच सांगतोय.
काय कायदेशीर कारवाई, स्वायत्त संस्था आहे, तो तुमचा अधिकार आहे, त्याचं काम पूर्ण झालेले नाहीये. स्पेशल जे लावलेले ना, स्पेशलच्या तिथे तुम्हाला 100% अडचण येईल.
मीटिंगवर विषय घ्या ना, फंडातून खर्च करा ना 2-5 लाख रुपये.
तुम्ही त्याच्याकडून आहे ना कोणते, आणि 1 महिना चालवली ना संपला विषय, मग काही होत नाही लाईनला.
तो जर लाईटी जर चालून घेत असेल ना, जनरेटर घ्या ना, भाड्याने घ्या जनरेटर.
आपण पॉझिटिव्ह विचार करू, काही होणार नाही. परंतु त्याचं हे तुम्ही लिहा की त्याने लेईंग करताना हे केलं पाहिजे होतं, ते केलं पाहिजे होतं, हे नाही केलं, त्याची हायड्रोलिक टेस्ट कशी केली आता तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. जर 14 किलोमीटर तुमचं 9 आहे, नियम असा होता 500 मीटर टू 2000 मीटर, क्लॉज मध्ये मॅडम असंच आहे ना, 500 मीटर ते 2000 मीटर दोन्ही बाजू त्याने फ्लॅन्ज लावाव्या, फ्लॅन्ज लावून त्याने किती केजीचा त्याच्यात प्रेशर द्यावं, त्या केजीच्या प्रेशरने ती चेक करावी.
दारणा
परंतु असं काही कोणत्याही पद्धतीने हायड्रोलिक टेस्ट झालेली नाही. नगरपालिकेच्याच म्हणजे आपलंच पाणी त्याच्यात होतं, त्यात त्याने काय केली टेस्ट दिली, फॉर्मॅलिटी केली, ते आपल्याला माहित नाही. ठीक आहे, आता जास्त उगाडण्यापेक्षा आता आहे त्याला तेवढी संधी आहे, 1 महिना काय होईना, आमची विनंती आहे योजना हस्तांतरित करून घेऊ नका, त्याला कोणत्याही प्रकारची देणी देऊ नका. काय होईल ना कायदेशीर कारवाई, सर्व शहर गाव तुमच्या सोबत आहे.
काय राजकारण सगळं बाजूला ठेवून आम्ही तुमच्या बरोबर आहे, लक्षात घ्या, गावासाठी.
हा, राजकारण बाजूला ठेवून आम्ही तुमच्या सर्वांसोबत आहे, अधिकाऱ्यांसोबत पण आहे आणि तुमच्या सोबत पण आहे.
साहेब, या दारणाच्या बाबतीत आम्ही लय भोगलो. रात्री 1:30ला 2ला उठून जायचो, तुम्हाला सांगत नाही, रोज लाईन फुटायची.
मीटिंग घ्या.
हा विषय त्याला जर पैसे गेले, रडायला माणूस भेटणार नाही.